अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळा आज पार पडणार आहे. रामाची जुनी मूर्ती राम मंदिरात आणण्यात आली. गाभाऱ्याचे द्वार खुले करण्यात आले आहे. दरम्यान राम मंदिर परिसरात चैतन्याचं आनंदाचं वातावरण आहे. अयोध्येत सध्या राम नामाचा अखंड जप सुरू आहे, कारण सर्वांच्या लाडक्या रामरायाची आज प्राणप्रतिष्ठा होणार आहे. बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी श्री रामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि ज्या मंदिरात हा महामंगल सोहळा संपन्न होणार आहे त्या नव्या कोऱ्या मंदिरालाही सजावटीचा साज बहाल झाला आहे. राम मंदिराच्या प्रत्येक भिंतीवर आकर्षक फुलाची सजावट केली गेली, तर बाहेरही आकर्षक रोषणाई करण्यात आली. या सोहळ्याला अवघ्या देशातीलच नव्हे जगातील रामभक्ताच्या उपस्थितीने वातावरण राममय झालं. तसेच नवी मुंबई kharghar सेक्टर तेरामध्येही सर्व ग्रामस्थांनी मिळून श्री रामरायाची महापूजा व महाआरतीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या दरम्यान सांप्रदायिक भजनी मंडळ आणि महाप्रसादाचाही कार्यक्रम आयोजित करण्यात आला. इथे मोठ्या संख्येने राम भक्तांनी हजेरी लावली होती आणि जशी आरती अयोध्येमध्ये करण्यात आली तशीच आरती येथेही करण्यात आली. Bureau report, Navi Mumbai.
Bharat Shatrughan ते भाई, भरत शत्रुघ्न ते भाई, भरत शत्रुघ्न ते भाई, भरत शत्रुघ्न ते भाई, भरत शत्रुघ्न ते भाई. भरत शत्रुघ्न ते भाई, भरत शत्रुघ्न ते भाई, भरत शत्रुघ्न ते भाई. चौड्या डाळे ते दोन्ही बाई, चौड्या डाळे ते दोन्ही ते दोन्ही बाई, चौऱ्या डाळे ते दोन्ही बाई, चौऱ्या ढाळे ते दोन्ही बाई. नळानीला जांबुवंता, नळानीला जांबुवंत.
नमस्कार, विष्णुपुरी मर्दुमकी आवाजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत सेक्टर तेरा kharghar येथे. तर आपल्यासोबत आज तो दिवस उगवला. आज अयोध्या श्रीरामाचे प्राणप्रतिष्ठाचं आयोजन केलेलं आहे. आपल्या मंदिराच्या अध्यक्षतेखाली काय नियोजन केलं आहे kharghar?
आम्ही राम मंदिर जीर्णोत्सवानिमित्त kharghar गावात सर्व ग्रामस्थांनी मिळून एक दिवसभर.